डॉक्टर साहेब नमस्कार आमदार नमस्कार। आम बांगर बोलतो हा नमस्कार नमस्कार ते एक आदित्य मानिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा मेडिकल आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिले तर मला वाटतं आता दहा हो दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे त्याची कंडिशन और कंडिशन किती खराब असू द्या ना तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडीए त्यांना इम्युनोग्लोबलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही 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 गैरसमज गैरसमज होतोय काही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडे तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केलेत अजून काय आता आता बाकीचे जे पैसे राहिले ते हो हो आ, नहीं, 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 न, आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या एकवीस हजार रुपये डिस्काउंट देताय तुम्ही म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि तीन लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य बरं नाही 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 आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय हा ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय गंभीर होता व्हेंटिलेटरवर होता किती व्हेंटिलेटर असू द्या ना रोजचे किती रुपये लागायला त्याला मेडिकलचे सोडून तुम्हाला असेल ना रोजचं किती बिल आहे तिथं दिलं असेल ना अहो सगळं दिलंय दादा सहा लाख रुपये कशाला म्हणता तू अरे असं घोर गरीबाला लुटू नका हो आज आपल्याला विनंती आहे बघा हे बघा प्लीज तुम्ही ना, ना, ना प्लीज लुटू काहीच मला सांगू नका तुम्ही मला काहीच सांगू नका तुम्ही या पद्धतीने जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असाल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे तेव्हा सहा लाख रुपये कशाला घेता हा तीन लाख पाच हजार रुपये तुम्ही मेडिकल मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता हॉस्पिटलचं बिल आहे ना एकतर मी डॉक्टर एक काम करणार ना तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल अरे कशाचा भरल्याप्रमाणे अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतील आलं लक्षात असे गोरगरीब लोकांना लुटू नका मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय हे योग्य नाही तुमचं ध्यानात ठेवा म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का ह्याला लुटल कसं काय म्हणणार पेशंट चांगला झाला अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असते ना हो हा हो जे ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही पेशंट वाटतं पण दाते मला भेट बोलले ना त्यांनी सांगाव की आम्ही लुटल किंवा आम्ही मी टेन्शन नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो नाही नाही मग तुम्ही मला अधिकाने फोन केलात की के के त्या पेशंट आपण दुसरी शिफ्ट केला असतं त्यांना हा कोणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही मदत आहे का अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्या वेळेस माणूस सांगावर तुमचं म्हणणं काय माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बरं ठीक आहे करा तेवढी मदत